आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व. Aashadhi ekadashi ki kathae. आषाढ शुद्ध एकादशीला आषाढी आणि कार्तिक शुद्ध एकादशीला कार्तिकी असे म्हणण्याची रूढ आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच आषाढ शुक्ल एकादशीला शेषशायी भगवान श्री विष्णू झोपी जातात. ते कार्तिकी एकादशीपर्यंत झोपलेलेच असतात अशी समजूत आहे. म्हणूनच चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल अकराला होतो व कार्तिक शुक्ल अकराला चातुर्मास संपतो. धार्मिक वृत्तीची माणसे हे चार महिने व्रत वैकल्पे करत राहतात. चातुर्मासातील चार महिन्यात अनेक व्रते पाळण्याची असतात. ती पाळण्यासाठी सामर्थ्य प्राप्त व्हावे अशी प्रार्थना आषाढीच्या दिवशी करतात. आषाढ शुद्ध एकादशीच्या एक दोन दिवस आधी येणाऱ्या नवमीला महाराष्ट्रात कांदे नवमी म्हणतात. एकादशीची कथा. पौराणिक काळी मृदमान्य नावाच्या राक्षसाला भगवान शंकराची आराधना करून तुला कोणाकडूनही मृत्यू येणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून मृत्यू येईल असा वर मिळतो. त्यामुळे उन्मत्त होऊन मृदमान्य राक्षस देवावर स्वारी करतो व त्याचा पराभव करतो. सर्व देव पराभूत होऊन एका गुहेत लपतात. त्याचवेळी एकादशी देवतेचा जन्म होतो व या व ती मृदमान्य राक्षसाचा नाश करून देवाची मुक्तता करते. त्यावेळी पाऊस पडत असल्यामुळे सर्व देवांचे स्नान होते व गुहेतच असल्यामुळे उपवासही घडतो. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत उपवास म्हणून करण्याचा प्रघात पडला. परस्परावरचे प्रेम करणे, पा प्राणीमात्र अपंगावर प्रेम करणे, गरजवंताला मदत करणे ही शिकवण हा दिवस आपल्याला देतो. मराठी हिंदू दृष्टीने हा एक अत्यंत पवित्र दिवस आहे. एकादशी प्रकार. एकादशीला उपवास करण्याची प्रथा आहे. असा उपवास करण्यामध्ये दोन भेद आहेत.
स्मार्त आणि भागवत यासाठी दोन प्रकारच्या एकादशी मानल्या जातात. भागवत धर्म पाळणारे वारकरी इत्यादी लोक भागवत एकादशी तर स्मृतींना मानणारे स्मार्त एकादशी पाळतात. एखाद्या महिन्यात द्वादशी दशमीची एकादशीची वा द्वादशीचा क्षय असेल किंवा द्वादशीची वृद्धी असेल तर त्या महिन्यात बहुधा स्मार्त आणि भागवत अशा दोन एकादशी एकाच दिवशी स्वतंत्र दिवशी येतात. दर महिन्याच्या प्रत्येक पक्षात अशा दोन एकादशा दोन वेगवेगळ्या दिवशी येतीलच असे नाही. परंतु जेव्हा एखाद्या पक्षात येतात तेव्हा त्या एकादशीच्या निर्णयाचे नियम खालीलप्रमाणे दिलेले आहेत. एकादशीच्या सूर्योदयापूर्वीच्या शहाण्णव मिनिटात जर दशमी असेल आणि सूर्योदयाच्या पूर्वीच दशमी संपली तर दशमीचा व सूर्योदयानंतर संपली तर एकादशीचा क्षय असतो. तेव्हा त्या पुढच्या द्वादशीच्या दिवशी भागवत आणि त्याच्या आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी आहे असे समजावे. दोन. द्वादशीचा क्षय झाला असेल आणि एकादशी व द्वादशीच्या युमाच्या दिवशी भागवत आणि त्याच्या आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी असेल असे मानले जाते. तीन. द्वादशीचा जर दोन असतील तर पहिल्या दिवशीची द्वादशी भागवत आणि त्याच्या पूर्वीच्या दिवशी स्मार्त एकादशी धरतात. एकादशीच्या जर दोन असतील दोन्ही पक्ष दुस दुसरी एकादशी धरतात. वरील चार अपवाद वगळता एरवी सूर्योदयाची जी एकादशी असेल ती स्मार्त आणि भागवत अशा दोन्ही पक्षातील एकादशी समजतात. पहिल्या दिवशी येणाऱ्या एकादशीचे नाव असते स्मार्त, भागवत एकादशीला नसते. आपण त्या पक्षात लागोपाठ दोन सूर्योदयांना दोन एकादशा येत असतील तर दुसरीचे नाव असते.
पूर्वीच्या काळी संत एकत्र आले की एकमेकांच्या चरणावर डोके ठेवून आदर व्यक्त करत. पूर्वीच्या काळी संत एकत्र आले की प्रत्येकजण भक्तस्वरूप झालेला असल्याने एकमेकांच्या चरणावर डोके ठेवून एकमेकांप्रती आदर व्यक्त करत. पायावर डोके ठेवून आनंदा अनेक लाभ घेत होते. उदाहरणार्थ, देहामधील चैतन्य एक होऊन देहाचेही तेज वाढवण्यास सहाय्य होते. मीपणा, ताठपणा, अहंकार न्यून होतो. सगळीकडे ईश्वर भरलेला आहे ही भावना बाळगतो. आपले अनुभव सांगत, नवीन रचना, अभंग, भजने, ओव्या म्हणून दाखवत, प्रसाराच्या नवीन कल्पना सांगत, इतरांना मार्गदर्शन करत प्रत्येकजण या मेळ्यात उपस्थित असल्याने इतरांना समजावे यासाठी पताका बाळगत असे. तोची प्रघात आज तागायत चालू आहे. थोडक्यात म्हणजे कार्तिकी एकादशीपासून आषाढी एकादशीपर्यंत वृष्टी आणि समष्टी साधनेचा आढावा देण्याचा आणि पुढील मार्गदर्शन घेण्याचा हा दिवस असल्याने या एकादशीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशायनी, देवाच्या निद्रेची आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. एकादशीचा इतिहास. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृदमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव या सर्व देवतांवर अजिंक्य झाला. ज्याच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर आवळी झाडाखाली वृक्षतळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीचा उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान झाले. अस अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्तिदेवी तीच एकादशीची देवता आहे. एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीचे मह महत्त्व. आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते.
कामिका एकादशी ही मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. ही पुत्रदायी एकादशी आहे. चार. व्रत करण्याची पद्धत. आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचं. एकादशीला प्रप्त स्नान करायचे, तुळशी वाहून विष्णूंची पूजा करायची. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हाजी हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध एकादशीला वामनांची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. त्याचबरोबर पंढरपूरची वारी हे व्रत आषाढ शुद्ध एकादशीपासून आरंभ करतात. वारकरी संप्रदाय हा वैष्णव समु संप्रदायातील एक प्रमुख संप्रदाय आहे. या संप्रदायात वार्षिक सहा माय याचप्रमाणे जशी दीक्षा घेतली असेल तशी वारी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडतो असे समजले जाते. गोत्रवध दोषाच्या नाशासाठी श्रीकृष्णाने धर्मराजाला एकादशीचे व्रत सांग करण्यास सांगितले. महाभारतात युद्धामध्ये गोत्रवध झाल्यामुळे धर्मराजाने गोत्रवध दोषाच्या नाशासाठी काय करावे असे कृष्णाला विचारले असता श्रीकृष्णाने एकादशीचे व्रत केल्याने गोत्र हत्येचा नाही दोष नाहीसा होईल असे त्यांनी सांगितले. या व्रताचे आचरण केले असता महापातकाचा नाश होईल आणि सर्व दोष नष्ट होतील असे सांगण्यात आले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.